पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
सातारा येथील गांधी मैदानावर झालेल्या महायुतीच्या महामेळाव्यात सातारा माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीचा खासदार निवडून आणण्याचा निश्चय करण्यात आला होता. त्यामुळे साताऱ्यासह माढ्यात महायुती तयारीला लागली असल्याचे चित्र आहे. त्याला घटक पक्षांनी देखील साथ देणार असल्याचे सांगितले आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आगामी लोकसभेसाठी महायुतीकडे इच्छा व्यक्त करत तशी तयारी देखील सुरू केली आहे. ते माढा लोकसभेसाठी महायुतीचे संभाव्य उमेदवार आहेत. त्यांना उद्या बुधवार दिनांक 17 जानेवारी फलटण येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या उपस्थित विविध विकास कामाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजला आहे. त्यामुळे फडणवीस उद्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. तर फलटणमध्ये विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे वर्चस्व आहे. या ठिकाणी रामराजे आणि रणजितसिंह यांच्यात आतापर्यंत संघर्ष पाहावयास मिळाला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या फलटण येथील कार्यक्रमाला रामराजे उपस्थित राहणार काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला असून सातारा आणि माढा मतदारसंघात याची चर्चा रंगली आहे. माढ्याचे खासदार रणजितसिंह यांनी आगामी लोकसभेसाठी जय्यत तयारी केली आहे. त्यांच्या प्रयत्नातून मंजूर विविध विकास कामाचे भूमिपूजन बुधवारी होत आहे. फलटण येथे होणाऱ्या या कार्यक्रमाची तयारी रणजितसिंहने केली आहे. देवेंद्र फडणवीस, राधाकृष्ण विखे पाटील, शंभूराजे देसाई यांच्या हस्ते विकास कामाचे भूमिपूजन होणार असून कार्यक्रम शासकीय असल्याने प्रोटोकॉलनुसार रामराजे यांना देखील आमंत्रण देण्यात आलेले आहे. दरम्यान फलटण तालुक्यात रामराजे गट आणि खासदार रणजितसिंह गट अनेक वर्षापासून राजकीय संघर्ष सुरू आहे. पक्षाने आदेश दिला तर मी माढा मतदारसंघातून लोकसभा लढवण्यास तयार आहे. माढ्याचा खासदार फलटणच्या वाड्यात वाड्यातील होईल, वाड्याबाहेरचा होणार नाही असे मत मागील वर्षी रामराजे यांनी स्पष्ट केले होते. त्यानंतर अजित पवार गटाचा सरकारमध्ये समावेश झाल्यानंतर सर्व चित्र पलटून गेले. तर इलेक्शन आलं की गावातल्या प्रत्येक व्यक्तीला सरपंच होण्याची इच्छा असते, त्यामुळे इच्छा व्यक्त करण्यात काही गैर नाही असा टोला काही दिवसापूर्वी रणजितसिंहांनी रामराजेंना लगावला होता. त्यामुळे या दोन्ही गटातील संघर्ष पाहता रामराजे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार काय असा प्रश्न जिल्ह्यातील जनतेला पडला आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या फलटण येथील कार्यक्रमाला रामराजे यांनी उपस्थिती लावली होती, तर त्यांनी आपल्या भाषणातून लक्ष वेधून घेतले होते. आता भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटण येथे येणार असल्याचे त्यांच्या कार्यक्रमाला हजेरी लावतील का नाही याची चर्चा देखील सध्या सुरू आहे.